नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pushplilafashionworld and Recipe. तर बघा फ्रेंड्स, आज आहे फ्री ऑनलाईन ब्लाऊज क्लासचा दिवस आहे बावन्न. तर काल आपण जसं की डायग्राम बघितलं, म्हणजेच आपण सगळी माहिती बघितली आहे, फोर टकची संपूर्ण माहिती बघितली. तर आज आपण पेपर कटिंग करणार आहोत आणि आज जे पेपर कटिंग करणार आहोत हे पेपर कटिंग आपण छोट्या मापाचं करणार आहोत. छोट्या मापाचं पेपर कटिंग असणार आहे, विदाऊट क्रॉस पट्टीचा हा blouse असणार आहे, शिवाय हा विदाऊट अस्तरचा म्हणजे सिंगल blouse पीसचा आपण blouse इथे बघणार आहोत. त्यानंतर जो क्रॉस पट्टीचा blouse बघणार तो मोठा माप असेल, शिवाय ते क्रॉस पट्टीचं माप असेल. म्हणजे आपलं काय होणार इथे एक छोट्या मापाची प्रॅक्टिस सुद्धा होणार आहे तुमची आणि मोठ्या मापाची सुद्धा त्या क्रॉस पट्टीमध्ये क्रॉस पट्टी पण शिकून होणार तुमची, प्लस तुमचं मोठ्या मापाची सुद्धा तिथे प्रॅक्टिस होणार आहे. त्यामुळे फ्रेंड्स मी इथे तुम्हाला दोन blouse stitiching करून दाखवणार आहे. त्यामध्ये आता आपण पहिला blouse घेत आहोत, त्याचं पेपर कटिंग आता आपण करत, तर चला. तर बघा उंची जी आहे ती बारा इंच आहे. त्यामध्ये जसं की ही तुम्हाला माप दाखवते मी. सुरुवातीला आपण घेतो उंची, त्यानंतर छातीचं माप आहे, कमरेचं माप आहे, बाही आहे, दंडगोल आहे, मागील गळा आणि पुढील गळा. ठीक आहे. तर जसं की बारा इंच आहे आपली टोटल उंची, तर त्यामध्ये प्लस एक इंच करायचं म्हणजे आपण तेरा इंच घ्यायचं आहे. त्यानंतर आता छाती, छाती तीस आहे, तर छातीचा चौथा भाग येणार आपला साडेसात. ठीक आहे, प्लस दीड इंच आपण घ्यायचं असतं. त्यानंतर सव्वीस कमरेचा चौथा भाग घेतो, पण तो फिटिंगला घेते मी. त्यानंतर बाही आहे साडेआठची, तर इथे विदाऊट अस्तरचा blouse आहे, त्यामुळे दीड इंच आपण इथे प्लस करणार आहोत, म्हणजे टोटल झाले न दहा इंच. ठीक आहे. त्यानंतर दंडगोल आहे नऊ इंच. ठीक आहे, तर साडेचार त्याचा आपण शिवताना अर्धा येणार. ठीक आहे, मागील गळा आहे पाच इंच, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच प्लस करतो फ्रेंड्स, म्हणजे साडेपाच येणार आहे. आणि पुढील गळ्यामध्ये सुद्धा आपण अर्धा इंच प्लस करतो, म्हणजेच इथे साडेपाच हा येणार आहे. हे बघा, तर टोटल माप आपली अशी होणार आहे. तर ह्याचा मी फोटो तुम्हाला बाजूला देते, म्हणजे तुम्हाला लक्षात येतील की माप आपली काय आहे. ठीक आहे, तर बघा आता आपण फोर टक्सचा blouse इथे cutting ला घेत आहोत. त्या अगोदर आता सुरुवातीला मी तुम्हाला पाठीमागील भाग पुढील भाग घेण्यासाठी बघा असं आपण बंद बाजू घ्यायची आहे, एक मध्ये फोल्ड द्यायचं आणि असा पेपर घ्यायचा आहे बघा. ठीक आहे, करता आता आपण पाठीमागील भाग कट करणार आहोत. त्यासाठी पहिले बघा इथे उंची टाकून घेणार. टोटल उंची जी आहे आपली ती बारा इंच आहे, त्यामध्ये आपण एक इंच प्लस करणार आहोत. बघा इथे प्लस केलं मी एक इंच.
ठीक आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग घेणार. आपली छाती जी आहे ती साडे सॉरी तीसची आहे, तर साडेसातचा आपला चौथा भाग आला. त्यानंतर दीड इंच मी इथे प्लस करणार आहे. तर इथे आपण आता इथे हा जो आहे तो आपला चौकोन तयार होणार आहे. तर इथे मी एक इंच जास्त घेतलेला आहे, का? कारण की मला नंतर पाठीमागच्या भागासाठी लागणार आहे त्यासाठी. ठीक आहे. तर बघा इथे मी पहिले इथे चौकोन करून घेते. एक इंच मी मुद्दामच जास्त. तर ह्या बाजूने शोल्डर टाकणार. तर शोल्डर जे आहे छाती कमी आहे त्यामुळे गळा रुंदी जी आहे ती सव्वा दोन इंच इथे टाकणार आणि तीन इंच आपलं शोल्डर येणार आहे. तर इथे लिहिते बघा गळा रुंदी. ठीक आहे, इथे शोल्डर लिहिते. आपल्याला घ्यायचा आहे मुंडा. तर मुंडा आपलं हे माप छोटा आहे त्यामुळे मुंडा जो आहे हा साडेपाचचा येणार आहे. मुंडा उंची शोल्डर सगळ्याची मापं आपल्या ऑलरेडी चॅनलवरती झालेली आहेत, त्यावरती आपण ऑलरेडी शिकलो आहोत. तर बघा इथे असा चौकोन करून घ्यायचा. आता आपण साडेपाच घेणार आहोत, हे बघा, आणि इथे सरळ करणार. इथे घेताना अर्धा इंच घ्यायचं इथे वरती आणि इथे राऊंड शेप द्यायचं. ठीक आहे. दिल्यानंतर आता इथे मागील भाग आहे त्यासाठी इथे दीड इंचावरती मार्क करते. ठीक आहे. अर्धा इंच इथे आपण आतमध्ये घेतो फ्रेंड्स. ठीक आहे. आणि इथे कॉर्नर करतो असा. डायग्राम मध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं आणि आता सुद्धा पुन्हा एकदा सांगून दिलं. त्यानंतर ह्याचा सगळ्याचा मध्य करायचा, साडेपाचचा मध्य प्लस वरती एक इंच घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा दीडवाला आहे तो इथून जाऊन द्यायचा आपला. ठीक आहे. बघा कसं ते डॉटेड करते म्हणजे, आणि इथे पाव इंच आपल्याला खाली घ्यायचा आहे. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर इथे बघा पुन्हा सांगून देते साडेपाच, त्यानंतर इथे मध्य आणि वरती एक इंच इथे आहे. ठीक आहे. त्यानंतर इथे आपण दीड इंचावरती केलं, हे जे माप आहे हे दीड इंच आहे ह्या कोपऱ्यातून, ह्या कोपऱ्यातून ते एक इंचच येतं. त्यानंतर इथे पाऊण इंच आपण खाली घेतलं. ठीक आहे. त्यानंतर फ्रेंड्स आता आपला पाठीमागील भाग झालेला आहे. बघा पाठीमागील भाग जर डीप असेल तर मग इथे अर्धा इंच घेऊन आपण इथे असं क्रॉस करतो, पण इथे डीप नाहीये, हा ए आजीचा blouse आहे त्यामुळे इथे गळा जो आहे हा छोटासा आहे बघा, त्यामुळे हा इथे काही आपल्याला डीप करण्याची गरज नाही. ज्यावेळी आपला गळा नऊ आठ नऊच्या पुढे असतो त्यावेळी आता आपल्याला काय करावं लागलं असतं, इथे अर्धा इंच करून असा क्रॉसमध्ये शेप घ्यावा लागला असता, पण इथे प्रॉब्लेम नाही, इथे गळा हा छोटा आहे. तर असं आपलं हे माप झालेलं आहे. त्यानंतर ही जी दीड दीड इंच एक्स्ट्राची माप आहे तर ती मी पहिले टाकून घेते. बघा इथे क्रॉसमध्ये सरळ लाईन मारून घ्यायची आपण. ठीक आहे, बघा असं आपला हा पाठीमागील भाग असणार आहे. तर याची cutting लगेच करून घेते. तर cutting करताना काय करायचं बघा, आपण हे डबल फोल्ड घेतलेला आहे बरोबर, त्यामुळे काय करायचं, ही साईड आता आपल्याला कट करायची आहे. तर मी असं फोल्ड करते डायरेक्ट, ठीक आहे, आणि cutting करते. असं सेपरेट cutting का करावं लागतं, कारण की आपण फोर टक्समध्ये ना एका ह्या बाजूला अर्धा सॉरी एक इंच वाढवतो, खालच्या बाजूला पण एक इंच वाढवतो आणि त्यासाठी आपल्याला असं हे करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता आपला हा जो आहे हा पाठीमागील भाग आहे. ज्यावेळी कापडवरती आपण ठेवणार तेव्हा कपडा हा डबल फोल्ड करायचा. मी कापड cutting पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे, त्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम हा येणार नाही. ठीक आहे, तर इथे लाड लिहून घ्यायचं तीस इंच, तीस छातीचा हा blouse आहे, तीस छाती. ठीक आहे, असं लिहून घ्यायचं. इथे हवं तर तुम्ही लिहू शकता साडेसात प्लस दीड इंच असंही लिहू शकता. त्यानंतर बघा आता हा पाठीमागचा टक्स आपल्याला काढायचा आहे, तर त्यासाठी ह्याचा मध्य करायचा, साडेसातचा मध्य करायचा आहे आपल्याला. ठीक आहे, साडेसातचा मध्य करायचा आणि त्याचा मग आपल्याला वरती घ्यायचा आहे. तर बघा इथे मध्य केला, त्यानंतर वरती जे आहे आता ही उंची कमी आहे त्यामुळे मी इथे फक्त चार इंचाचा टक्स घेत आहे. इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच असं घ्यायचं आणि इथे आपण क्रॉसमध्ये मिळवायचं. ठीक आहे, तर हा मधला टक्स झालेला आहे. आता cutting करून घेऊया. बघा हे एक इंच जे आहे ते मी खालच्या आपला जो प-, पुढील भाग आहे तो जास्त असतो म्हणून इथे मी जास्त ठेवला होता. आता इथे cutting करून घेत आहे. बघा पाठीमागील भाग व्यवस्थित आपला जो खालून आपण घेतलेला आहे त्यानुसार घ्यायचं आणि व्यवस्थित गोलाकार व्यवस्थित गोलामध्ये आपण तो cutting करून घ्यायचा. ठीक आहे, त्यानंतर आपण हा गळा रुंदी सुद्धा आता इथे cutting करून घेत आहे मी. ठीक आहे, तर हा आपला तीस छातीचा पाठीमागील भाग हा आपला झालेला आहे cutting. तर आता आपण एक इंच आपल्याला ह्या साईडला सोडावं लागतं आणि एक इंच खालच्या बाजूला सोडून द्यायचं आहे. घेऊ शकतो आणि आपलं जसं आहे हा भाग तो आपण असा ठेवून त्यावरती मार्क करून घेऊ शकतो. म्हणजे काय होतं, ह्यामुळे इझी होतं आपल्याला. पाठीमागील आता ऑलरेडी बघा पुढील गळा आणि मागील गळा याचा सेमच आहे, त्यामुळे जरी आपण यावरती मार्क केलं तरी आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, सेम असल्यामुळे. तर ठीक आहे, बघा मी जसं आहे तसं मार्क करून घेते. शोल्डर घेण्याची पुन्हा पुन्हा गरज नाही. इथे मात्र चेंजेस होणार आहेत, तर मी तुम्हाला ते दाखवून देते चेंजेस. ठीक आहे, इथून एक इंच घ्यायचं आपल्याला कोपऱ्यातून, इथून फक्त अर्धा इंच घ्यायचे आणि तो जो आहे तो आपला ह्याचा मध्य आणि व्यवस्थित जाऊन द्यायचे खालच्या बाजूने. इथे मापं कशी घेतली आणि हे कसं केलं लगेच सांगून देते. इथे पाऊण इंच आपण हे बघा पाऊण इंच खाली घेऊन आपण इकडे हे एक्स्ट्रा घेतलेले बरोबर आलेले आहे लाईन. ठीक आहे, करणार आहोत. त्यामध्ये बघा इथे एक इंच जास्त घेतलेला आहे इकडच्या बाजूने, गळा रुंदीच्या ह्या बाजूला एक इंच जास्त घ्यायचं आणि खालच्या बाजूला सुद्धा एक इंच आपण जास्त घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा आता ही माप आपली झाली, गळा पण आपला झालेला आहे. त्यानंतर शोल्डरच्या मधून आपल्याला हा पॉइंट फिक्स करायचा आहे. तर तीस छातीचा आपण पॉइंट फिक्स करण्या अगोदर बघा याच्या अगोदर याचा तीनचा मध्ये येणार जो की दीड इंच. ठीक आहे, आणि खाली तर तीस छातीला साडेआठ इंचचा आपला टक्स येतो बघा, मधला टक्स. ठीक आहे, जो आहे जो आपण फिक्स करतो तो साडेआठ इंच येणार आहे. साडेआठ इंचवरती आपण मेन आपला टक्स आता इथे फिक्स झालेला आहे. त्यानंतर आता इथे हा जो टक्स फिक्स झालेला आहे त्याची पहिले सरळ लाईन मारून घेऊया, कारण की ह्याच टक्सवरती सगळा blouse डिपेंड असतो. ठीक आहे, त्यानंतर सव्वा एक इंच आपण इकडे घेणार आहोत आणि सव्वा एक इंच आपण इकडे घेणार आहोत. मोठं माप असल्यानंतर दीड इंच घेतो, छोटं माप आहे त्यामुळे सव्वा एक इंच मी इथे घेतलेला आहे.
डायग्राममध्ये पण मी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. आणि खाली जे आहे ना हे सरळ, हे एक इंच आपण एक्स्ट्रा घेतलं ना, सरळ लाईन द्यायची, इथे सुद्धा सरळ लाईन द्यायची आहे. ठीक आहे. त्यानंतर आता हे जे सव्वा एक इंच आपण वाढवलं, एक एक, तर हे इकडे आपल्याला जास्त घ्यायचंय. हे बघा, तर इथे मापानुसार बरोबर सव्वा एक इंच माझं एक्स्ट्राचं मट आहे इथे. ठीक आहे, तर ते इथे कॉर्नरला येणार आहे. बरोबर, जो पेपर आहे तो सव्वा एक इंच जास्त आहे. त्यानंतर आता इकडे दीड इंच वरती मार्क करायचं, ह्या पॉइंट पासून दीड इंच आपल्याला इकडे मार्क करायचंय आणि इकडे मात्र सरळ लाईन द्यायची. हे बघा, आणि इकडे पाव इंच एक्स्ट्रा, इकडे पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा इथे मी किती केलंय, दीड इंच. त्यानंतर इकडे सुद्धा दीड इंच जास्त घ्यायचं आणि टेप सरळ ठेवायचा असा, आणि खालच्या बाजूने टेपच्या खालच्या बाजूला लाईन करायची. आणि ही जे हा जो पॉइंट मिळाला आपल्याला तो तिरकस आपल्याला असा क्रॉसमध्ये घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि पाव पाव इंच व्यवस्थित ते मार्जिन द्यायचं आहे. दिलं. आता महत्वाचं, आपल्याला इकडचा पॉइंट कितीवर घ्यायचा आहे, दोन इंचवरती. वरचा पॉइंट जो मुंड्यातून घेतो आपण, घेतला तो मुंड्यामध्ये सरळ घ्यायचा, मुंड्यातून घ्यायचा आहे सरळ. ठीक आहे. बघा इथे दीड इंच, इथे दोन इंच, ही मापं खूप जास्त महत्वाची आहेत. त्यानंतर आता इथे काय करायचं, इथे थोडंसं जास्त घ्यायचं. इथे आपण पाव पाव इंच घेतो, इथे पण घेतलं आणि इथे पण घेतलं, तर पाव पाव इंचचं मिळून किती बनतं, अर्धा इंच बनतं. हे बघा, लाईन मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर इकडे अर्धा इंच वाढवायचं आपल्याला, कारण की इथे आपल्याला ते वाढलेलं आहे, त्यामुळे अर्धा इंच मी इकडे वाढवला. ठीक आहे. तर आता हे सव्वा एक इंच आणि हे अर्धा इंच हे तसं क्रॉसमध्ये मिळून घ्यायचं लगेच, म्हणजे नंतर आपल्याला कन्फ्युजन होत नाही. ठीक आहे. आता आपली महत्वाची सगळी मापे झाली आहे, पण ह्यामध्ये आता बघा तुम्ही, जसं की मी इथे अर्धा इंच जास्त घेतला, हा हे दोन माप जे आहे ते अर्धा इंच जास्त आहे, त्यामुळे इथे अर्धा इंच मी वाढवून घेतला. आता हे अर्धा इंच ज्यावेळी आपण शिवणार त्यावेळी काय होणार, इथे ते कमी होणार. आणि इकडे काय झालं, इकडे ऑलरेडी एक इंच मी जास्त घेतले खालच्या बाजूने, त्यामुळे हा फक्त stitichingचा जो अर्धा इंच आहे ना तेवढाच इथे वाढवायचा. हे बघा खालच्या बाजूला, आणि इथे सुद्धा इथे सुद्धा सेम अर्धा इंच वाढणार, त्यामुळे इथे सुद्धा काय करायचं, अर्धा इंच फक्त वाढवून घ्यायचं. ठीक आहे. हा, आणि ही लाईन सरळ घ्यायची आणि ही क्रॉसमध्ये मिळवून घ्यायची. हे बघा, म्हणजे आपण हा जो अर्धा इंच एक्स्ट्रा घेतला तो आपला तिथे कव्हर होणार आहे stitiching केल्यानंतर. आणि असे तिरकस आपल्याला तिथे हे करून घ्यायचं. आता बघा तुम्हाला पुन्हा एकदा सांगून देते कसं घेतलेलं आहे ते. हे पाठीमागील भाग आहे तसं ठेवून घेतला, इथे फक्त पाऊणचं सिलेक्शन केलं, पाऊण इंच टाकलं आणि ह्या मापावरून अर्धा इंच टाकलं. हे पाऊण इंच ऑलरेडी आपण खाली घेतो, त्यात काही हे नाही. त्यानंतर आपण आडवा टक्स, उभा टक्स, हा जो उभा टक्स आहे तो घेतला. उभ्या टक्सची संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे ऑलरेडी. त्यानंतर खाली सरळ लाईन मारली आणि एक इंच जो जास्त घेतलेला आहे, ठीक आहे, तिथून आपल्याला ह्या बाजूला सव्वा एक, ह्या बाजूला सव्वा एक आणि इथे जास्त घेतल्यामुळे इकडे सव्वा एक इंच वाढवलं आहे. हे जे माप आहे हे सव्वा एक इंच आहे. हे एक्स्ट्राचं आपण इकडे वाढवलं कमरेमध्ये. त्यानंतर इकडे दीड इंच, इकडे पण दीड इंच टेप सरळ ठेवायचा, खालच्या बाजूने मार्क करायचा आणि व्यवस्थित तिरकस आपल्याला ती टेप घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथे दोन इंच वरती मार्क केला आणि इथे मुंड्यातून घेतलेला आहे, अर्धा इंच इकडे वाढवला आहे, बाकी सगळं सेम आहे. ठीक आहे, तर चला आपण आता cutting करणार आहोत. सगळा भाग आहे तसाच cutting करणार आहोत आपण. बघा, ठीक आहे. त्यानंतर बघा ही जी मार्क केलाय ना हा cutting करायचा आता. ठीक आहे. त्यानंतर हा खालचा भाग cutting केलेला आपण मार्क करायचा आहे, सॉरी cutting करायचा आहे.
ठीक आहे, तर बघा हा पुढील भाग आपला असा cutting झालेला आहे. ठीक आहे, तर पाठीमागील भाग आणि पुढील भाग हा मी तुम्हाला पेपर cutting सुद्धा दाखवून दिलं की आपण कसं cutting करायचं असतं. बाही cutting ती सेपरेट सांगणार आहे कापडवरती. आपण तीस इंच छातीच्या मापाचं blouse cutting केलेलं आहे, पेपर कटिंग आपण केलेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काटे कापड cutting बघणार आहोत. तर भेटू फ्रेंड्स आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.